Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. दिनांक 4 जानेवारी रोजी कुणाल दीपक घरत, राहणारे बिलाल पाडा, नाला सोपार पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हे भाविक आपल्या कुटुंबासह सकाळी 11 वाजता व त्या दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनाकरिता आले होते. त्यावेळी त्यांच्याकडून दर्शनासाठी शुल्क म्हणून 11,000 रुपये घेऊन भाविकांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. संबंधित भाविक हे लवकर दर्शन घेणे कामी मंदिर परिसरात विचारपूस करत असताना मंदिराजवळ उभं राहिलेल्या लोकांनी देवाचे दर्शन होण्याकरिता किमान 7 ते 8 तास लागतील असं सांगितलं. दर्शनाकरिता पास मिळतो अगर कसे याबाबत चौकशी करीत असताना चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात, पंढरपूर या इस्माने मी मंदिरात पुजारी आहे, तुमचे देवाचे दर्शन रांगेत न थांबता लवकरात लवकर घडवून आणतो असे सांगून पैसे द्यावे लागतील, 5001 रुपयाची मंदिर समितीची पावती देतो व 6000 रुपये मला वर द्यावे लागतात असं सांगून रोख रक्कम रुपये 11,000 स्वीकारलं. त्यानंतर तुकाराम भवन येथील देणगी कार्यालयात जाऊन 5001 रुपयाची भाविकांच्या नावे नोंदणी पावती करून संबंधित भाविकाला दिली. त्यानंतर मंदिराच्या उत्तर दरवाजातून प्रवेश करीत असताना तेथील पोलीस अधिकारी सपोनी नितीन घोळकर यांनी चौकशी केली असता देवदर्शन करून देण्याच्या नावाने आर्थिक फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित उत्पात नावाच्या इसमावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात कलम 318(3)(4) अन्वये गुन्हा नोंद केलाय. मंदिर समितीच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे की श्रींच्या दर्शनासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती मार्फत कोणतेही शुल्क आकारले जात नाही. दर्शन हे संपूर्णतः निशुल्क आहे. त्यामुळे भाविक भक्तांनी कोणासही श्रीचे पदस्पर्श दर्शनासाठी आर्थिक व्यवहार करू नये असं यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोती यांनी सांगितले. तसेच याबाबत अगोदर अनेक वेळा व आज सकाळी देखील समाज माध्यमाद्वारे त्यांनी आवाहन केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.